नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. हे घर आहे साडेचारशे स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये, खाली वरतं बांधकाम असलेलं नऊशे स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं हे पाच रूमचं दोन मजली घर आहे. या घराच्या खाली हॉल, किचन आणि टॉयलेट बाथरूम, वरती हॉल, बेडरूम, किचन असे तीन रूम. वरी जाण्यासाठी पायऱ्या बाहेरूनच आहे, बघू शकता पायऱ्या या. याला लोखंडी हा फर्स्ट फ्लोअर जाण्यासाठी लोखंडी जिना. आपण सर्वात आधी वरती आलो आहे, बघू शकता वरती हॉल आहे. हॉलमध्ये वॉलपेपर बसवलेला आहे एका वॉलला आणि या साईडने खिडकी आहे, बाजूला पण एक खिडकी आहे. अशा प्रकारे हा हॉल आहे. वरचा हॉललाच लागून किचन येते. किचन एल शेपमध्ये आहे. किचनमध्ये बाजूलाच टॉयलेट बाथरूम आहे, जे की वेस्टर्न पद्धतीचं आहे. या ठिकाणी नळ वगैरे आपल्याला दिसत आहे. एक छोटं बेसिन आहे बाजूला आणि हे किचन ओटा आहे. किचनच्याच बाजूला शेवटी एक बेडरूम आहे, जे मास्टर बेडरूम आहे. या ठिकाणी फर्निचर पण यांनी केलेलं आहे, बघू शकता. एक खिडकी आहे बाजूला एक छोटी. या ठिकाणी चार बाय सहाचा सॉरी सहा बाय सहाचा दिवाण आहे तो, सहा बाय सहाचा दिवाण आहे आणि ही फर्निचर आहे. तुम्हाला या ठिकाणी फर्निचर पण या घरात सुद्धा मिळणार आहे. तर घराच्या वरती आपण हॉल, बेडरूम, किचन बघितलं आहे. खाली एक मोठा हॉल आणि एक किचन आणि टॉयलेट बाथरूम असं पाच रूमचं घर आहे. या घराची प्लॉट साईज आपण बघितली साडेचारशे स्क्वेअर फूट आहे. नऊशे स्क्वेअर फूट बांधकाम आहे. जवळपास या घराला बांधून वीस ते बावीस वर्ष झालेले आहे. जुनं घर आहे आणि कॅम्प परिसर वृंदावन कॉलनीमध्ये हे घर आहे. या घराची किंमत एकोणीस लाख रुपये इतकी ठेवलेली आहे, पण किंमत बैठकीमध्ये कमी जास्त होऊ शकते. या घराचं लोकेशन वृंदावन कॉलनी म्हणजे जो कॅम्प परिसरमधला चिलम छावणी रोड आहे. चिलम छावणीच्या आत आलो असता जो काही वृंदावन कॉलनी आहे त्या वृंदावन कॉलनीमध्ये हे घर स्थित आहे. बघू शकता खाली आलो असता हा हॉल आहे. हॉल खूप मोठा असा हॉल आहे, सिंपल हॉल आहे. हॉलमध्ये काहीच नाही आहे, पी ओ पी वगैरे नाही आहे. या ठिकाणी हॉलमध्ये दोन खिडक्या आहे जे सिंपल आहे. बघू शकता हॉलमध्ये कलर केला आहे, बाजूला ऑरेंज कलर आहे, या ठिकाणी थोडा पिवळा कलर आहे. हॉलच्याच लागून मागे किचन येते, बघू शकता या ठिकाणी किचन आहे. किचनमध्ये किचन ओटा आहे, सिंपल एक खिडकी दिलेली आहे. वरतं संडास बाथरूम त्या साईडला आहे.
त्याच साईडने एक संडास बाथरूमच्या वरती एक सज्जा दिलेला आहे खूप मोठा. या ठिकाणी नळ आहे दोन, बेसिन आहे एक. या प्रकारे किचनचा कलर केलेला आहे. अशा प्रकारे किचन आहे, बघू शकता. ही हा एक मोठा सज्जा आहे जो टॉयलेट बाथरूमच्या वरती आहे. या ठिकाणी वॉटर टँक पण ठेवलेली आहे. हा बघू शकता वॉशिंग एरिया आहे. या ठिकाणी टॉयलेट आहे जे की भारतीय पद्धतीचं आहे. अशा प्रकारे खालती आपण हॉल आणि किचन टॉयलेट बाथरूम बघितलं आहे. बघू शकता हा हॉल आहे. तर या घराचं लोकेशन सांगितलं मी, कॅम्प परिसर, वृंदावन कॉलनी. आणि या घराची किंमत आहे एकोणीस लाख रुपये. बैठकीमध्ये या घराची किंमत कमी जास्त होऊ शकते. आणि या घराची प्लॉट साईज आहे साडेचारशे स्क्वेअर फूट, बांधकाम आहे नऊशे स्क्वेअर फूट, जुनं घर आहे. जर ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास.